सध्या विधानसभेची तयारी सर्व पक्षांकडून सुरू असल्याचं पाहायला मिळतंय. यातच आता विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर पुणे काँग्रेसचा अंतर्गत वाद चव्हाट्यावर आलाय. शहराध्यक्ष अरविंद शिंदे यांनी पक्षाच्या वरिष्ठ नेत्यांकडे पक्षातील आमदाराबाबत तक्रार केली असून त्यांना विधानसभेला उमेदवारी देण्याबाबत विचार करावा अशी थेट मागणी केली आहे. नमस्कार, मी धवल, Deshonnatiमध्ये आपलं स्वागत. विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर काँग्रेसमधील अंतर्गत नाराजी समोर आली आहे. स्वतःच्या पक्षातील नेत्यांच्या उमेदवारीला विरोध केला जात असल्याचं चित्र सध्या काँग्रेसमध्ये पाहायला मिळतंय. काँग्रेसमध्ये नेमकं काय घडतंय, नाराजी नेमकी काय आहे, हे सविस्तर आज आपण या रिपोर्टमधून जाणून घेणार आहोत.
काँग्रेसचे पुणे शहराध्यक्ष अरविंद शिंदे यांनी कसब्याचे आमदार रवींद्र धंगेकर यांच्या उमेदवारीला अप्रत्यक्ष विरोध केलाय. त्यांनी स्पष्टपणे रवींद्र धंगेकरांचं नाव घेतलं नसलं तरी त्यांचा रोख धंगेकरांकडे असल्याचं दिसतंय. यामुळे आता काँग्रेस पक्षात अंतर्गत राजकारणामुळे वाद उफाळण्याची शक्यता वर्तवली जात आहे. काँग्रेस पक्षाची पश्चिम महाराष्ट्र विभागीय बैठक पुण्यातल्या काँग्रेस भवन येथे पार पडली आहे. आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर वरिष्ठ नेत्यांनी पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांना मार्गदर्शन केलं. दरम्यान शहराध्यक्ष अरविंद शिंदे यांनी वरिष्ठांकडे काही विशेष मागणी केली आहे. आतापर्यंत तुम्ही ज्यांना उमेदवारी दिली त्यांनी फ्लेक्सवर आपल्या वरिष्ठ नेत्यांचा फोटो छापला का? तो व्यक्ती काँग्रेस पक्षाच्या विचाराशी एकरूप आहे का? जर नसेल तर त्या उमेदवाराबाबत आपण विचार करावा, असं म्हणत अरविंद शिंदेंनी रवींद्र धंगेकरांबाबत खदखद व्यक्त केली आहे. तुमचा रोख कुणाकडे आहे असा प्रश्न माध्यमांनी विचारला तेव्हा माझा रोख काँग्रेसमधील कोणी एका व्यक्तीकडे नाही, तर शहरात असं कोणी काँग्रेस नेता असेल, कोणी पदाधिकारी हे काँग्रेस बैठक किंवा आंदोलनाला पन्नास टक्के उपस्थित नसतील त्यांना उमेदवारी देताना विचार करावा. शेवटी पक्षश्रेष्ठी निर्णय घेतील ते आम्हाला मान्य असेल. बावीस जणांनी विधानसभा निवडणुकीत आठ मतदारसंघात इच्छुक आहे, असं देखील शिंदे यांनी बोलताना सांगितलेलं आहे.
त्या उमेदवारांनी आतापर्यंत आपल्या फ्लेक्सवर राहुल गांधी, मल्लिकार्जुन खरगे साहेब, सोनिया गांधी किंवा काँग्रेसच्या नेत्यांचे फोटो छापलेत का? ह्याचं सांगण्याचं उद्दिष्ट एवढाच होता की काँग्रेसच्या विचाराशी तुम्ही एकरूप आहात का? आणि जर तुम्ही तसं नसेल आणि तुम्हाला फक्त व्यक्तिगत वाटत असेल तर त्या उमेदवाराचा भले तो कोणी असेल त्याचा पुनर्विचार केला पाहिजे.
पुण्यामध्ये काँग्रेसची पक्ष विभागीय बैठक पार पडली. यात शहराध्यक्ष अरविंद शिंदे यांनी पक्षाच्या वरिष्ठांकडे अंतर्गत नाराजी आणि खदखद व्यक्त केली आहे. विधानसभा निवडणूक तोंडावर जागा वाटपावरून महाविकास आघाडीत रस्सीखेच सुरू आहे. अशातच आता काँग्रेसमधील अंतर्गत वाद हा समोर आलेला आहे. उमेदवारी देण्यावरून पुणे शहर काँग्रेसमध्ये अंतर्गत वाद असल्याचं या पार्श्वभूमीवर एकूणच समोर येत आहे. अशाच ताज्या बातम्या आणि नवनवीन अपडेट्ससाठी Deshonnatiला फॉलो करायला विसरू नका आणि पाहत रहा deshonnati. नमस्कार.